नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आज देशभरामध्ये रक्षाबंधनचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. गुजरातमध्ये एक अनोखा रक्षाबंधन सोहळा पार पडलाय. जी बहीण जिवंत नाहीये तिच्या हातून भावाला राखी बांधण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? चला जाणून घेऊया. गुजरातमधील नऊ वर्षाच्या रिया मिस्त्रीचं दोन हजार चार मध्ये निधन झालं. मात्र रियाचा उजवा हात मुंबईतल्या अनमता अहमदला प्रत्यारोपित करण्यात आलाय. मुंबईतील अनमता अहमद एका अपघातात आपला हात गमावून बसली होती. त्यानंतर रियाचा हात अनमताला प्रत्यारोपित करण्यात आला. त्यामुळं दोन्हीही कुटुंब प्रेम, दुःख आणि कृतज्ञतेच्या बंधनात बांधली गेली आहेत. अनमता खास मुंबईहून गुजरातमध्ये रियाचा भाऊ शिवमला राखी बांधण्यासाठी गेली. मुंबईची अनमता अहमद ही जगातील सर्वात लहान मुलगी आहे, जिच्या खांद्यापर्यंत हात प्रत्यारोपण करण्यात आलेले आहेत. तेव्हा रियाच्या कुटुंबातील सर्वच जण भावूक झाले होते. जेव्हा अनमतानं शिवमला राखी बांधली तेव्हा आम्हाला वाटलं रियाच राखी बांधायला आली. आम्ही आजही रियाच्या जाण्याचं दुःख विसरलेलो नाही, पण अनमताला पाहून आम्हाला आनंद झाला, अशी प्रतिक्रिया रियाच्या आईनं दिली आहे. दुसरीकडं अनमतानं सांगितलं की कुटुंबात ती एकुलती एक मुलगी आहे, तिला भाऊ नव्हता, पण आता तिला शिवमच्या रूपात भाऊही मिळालाय. रियाला सुरतमध्ये ब्रेन हॅमरेज झाल्याचं निदान झालं होतं. तिला ब्रेनडेड घोषित करण्यात आलं होतं. रियाचं मूत्रपिंड, यकृत, एक हात, फुफ्फुस आणि कॉर्निया इतर रुग्णांना हस्तांतरित करण्यात आला होता. तर दुसरीकडे दोन हजार बावीस मध्ये अनमता एका अपघाताचा बळी ठरली होती. तिला विजेचा धक्का लागला होता. दोन्ही हातांना गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळं तिचा उजवा हात खांद्यापासून काढावा लागला होता. त्यामुळं रियाचा हात तिला प्रत्यारोपित करण्यात आला होता. असं म्हणतात की एकदा गेलेला माणूस कधी परत येत नाही, पण विज्ञानाच्या मदतीनं जीवित नसलेल्या बहिणीकडून राखी बांधून घेण्याचं भाग्य एका भावाला मिळालंय. खऱ्या अर्थानं मिस्त्री आणि अहमद कुटुंबाचा आनंद द्विगुणित झालाय. टॉप न्यूजच्या वतीनं तुम्हालाही रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.